तर खाली विठ्ठल रखुमाई झोका खेळते ते आणि वरती घसरगुंडीवरती तुकाराम महाराज चढलेत. अरे यांची गंती फुगडी आहे, तशी नसती फुगडी. <laughs> ह्याच रडणं कसं बघा ना, एक चॉकलेटचा घास खाते आणि मग रडत. <laughs> काय झालं, लुंगी सुटली. तर वारकरी आलेत इथं, हे बघा रुक्मिणी पण आलीत, पण विठ्ठल कुठं गेला काय आम्हाला इथं दिसाना. विठ्ठल कोण बनलंय का नाही? विठ्ठल कोण आहे? ओय हाय हाय हाय, विठ्ठल हाय. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर सगळे वारकरी विठ्ठलाच्या भेटीकरता वारी घेऊन पंढरपूरला गेलेत. पण यंदा मी काही वारीला गेलो नाही. म्हणल्यावर मला वाटलं होतं की माझी आणि विठ्ठलाची काही यंदा भेट होणार नाही, पण यंदा सगळं उलटच झालं. विठ्ठलाने काय तर रुक्माईनी पण मला दर्शन दिलं आणि नुसतं दर्शनच नाही तर माझ्यासोबत खेळ पण खेळले. तर झालं असं की वारकरी आता पंढरपूरमध्ये पोहोचलेत, म्हणून सगळ्या शाळेमध्ये ना एक दिवसासाठी छोटी दिंडी काढतात. म्हणून सकाळपासून याच्या ना घरातली सगळीच पिल्लं माझ्याकडे येत होती आणि माझ्याकडून फोटो काढून घेत होती. तर आम्ही यांचं फोटो काढतोय आणि तिकडं माग बघा बारक काय करतय ते दिसतंय का डोक्याला हात लावून, ते झूम करून दाखवताना येणार. <laughs> ते तिकडे गेलाय काय यासाठी आता ते तुम्हाला माहीतच असतो, ते सांगायची गरज नाही. तर आता ह्यांचं फोटो ते उरकलेत आणि थोड्या वेळात आता भावाचं बारकं पिल्लू आहे, त्याला आज दोतार घालायचंय, त्यांच्या पण शाळेत कार्यक्रम आहे. मग बघू जमलं तर आपण त्याच्यासोबत त्याच्या शाळेत जाऊ. मग अवतार लय बेकार झालाय, मला माहिती आहे, दाढी बिडी मी केलेली नाही आणि त्यात आता झोपेतून उठलाय म्हणजे अजूनच बेकार दिसत असेल. एक काहीतरी हाय लुक या करायचं आहे लुक, कळेल तुम्हाला लवकरच कायसाठी करतोय ते. थोड्या वेळाने आता मग भावाच पिल्ले आणि त्याला धोतर घालून मग त्याला शाळेत जाऊ त्याच्या, मग शाळेत त्याचा कसा कार्यक्रम आहे, काय कार्यक्रम आहे ते. तर आता शेठचा मेकअप चालू आहे. स्वयं बाबू आज काय आहे? आज काय आहे? दिंडी आहे. आता ह्याचं सगळ्यात वेगळं आहे कारण की ह्याला आता खाली दोतार घालायचंय. ठेवीन का वहिनी ते दोतार पण? नाही तर बघा जाताना जाईन दोतारावून येताना येईन 100 ठेवू. <laughs> काय बारवासा ओय, खास छोट उपार नाही त्यासाठी. तर धोतर घालायची घाई होती, पण आता धोतर झालंय टाईट आणि पोरग झालंय रडायला सुरू. ए ओके का धोतर? तर अशा रित्या स्वयं बाबूचा सगळा मेकअप झालेला आहे. टाळ वाजून दाखव सगळ्यांना, चल वाजव भजन कान म्हणणार, रामकृष्ण हरी म्हणायचं, काहीतरी म्हणून दाखव. काय?
रामकृष्ण हरी म्हणायचं बा.
रामकृष्ण हरी.
मा वर्षन टावेल तू लांबच थांब. <laughs> तर आता आंघोळ झालीत आणि शेडगंध लावाय करता आल्यात. मग ह्यांना आधी गंध लावू कारण की ह्यांचा शाळेचा टाइम होत चाललाय. कायच टाइम होत चाललाय?
शाळेत जाऊन काय करणार आज?
दिंडी आमची.
आणि डायरेक्ट कुठे जाणार? पंढरपूरला पायी पायी का?
हा.
कुठं नेणार यांना पायी पायी?
मला नाही माहिती.
वा, मग चला सगळ्यात आधी आला गंध लावून घेऊ आणि मग गंध लावता लावता दाखवतो कसं काय ते. आता स्वयं बाबू असा दिसतोय आणि हा गंध लावल्या बघा कसा दिसन, कसा वाटतंय गंध. हक पोरगाच निवळ गाणे वहिनी कस जन्माला घातले काय माहित.
मम्मीने पोटातून जन्म केले.
काय माहिती मम्मीने पोटातून जन्मत केलंय, मम्मीने पोटातून जन्माला घातलंय.
मी घालते टाळ तुला.
वा वा वा, कैसा लगत बाणी गंध. तुम्हाला काय वाटलं मी व्हिडिओ बनवितो फेमस आहे म्हणलं मला घरची कामं नसते का? असतात की. का मम्मीने पैसे दिले, शॅम्पू पुढे आणायला लावल्यात दुकानात जाऊन, मग काय जायलाच लागतंय. शॅम्पू पुढे घेऊन आलोय, आता स्वयंबाबू शाळेत जायचंय. तर विषय झालाय असा, स्वयंबाबूच उरकलंय पण स्वयंबाबूंच्या ज्या मॅडम ते आहेत त्यांचं अजून उरकलेलं नाही. मग त्यांचं उरकतंय तोवर स्वयंबाबू घरी झोपलाय. आणि मला एवढं का माहिती तर शाळा आहे ती आमच्या चुलतींचीच आहे, म्हणल्यावरती शिक्षक लोक पण आमच्या घरातलीच आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे शाळेत आणि ह्याचा काय फोन सुटे ना, फोन दे चल
तोंड नीट कर. चल चप्पल घाल, शाळेत जायचंय, सगळी पोरं गेली. दे आता फोन.
चल फोन दे, फोन दे.
गुड बॉय कोण आहे? फोन द्या. ओके
चला आता चप्पल घाला, पण घराला कुलूप लावू. तर फायनली उरकलंय सगळं, फोटो बिटो काढून आता जायचंय स्वयंला शाळेत येऊन सोडायला. चला मग आता डायरेक्ट शाळेत गेल्यावरती बघू बाकी पोरांनी कसा मेकअप केलाय. आपल्या गदाळाने तर चांगला मेकअप केलाय पण त्याचा खेळच आवराने एक ठोक्या टाका होईन माझ्याकडून त्याला खाऊन. बसा चला, पुढं नाही माग बस.
चल माग बस.
चालते बस, चल बस लवकर बस. येता या दोतरान चढता चढ मारवडी चल. कणलं कणलं कणलं. चला दोतार बाबा बसावलाय गाडी आणि आता जाऊ त्याला शाळेत सोडायला. कुठे जायचं आता?
चालेल.
चलो स्कूल. किधर चलो?
स्कूल
स्कूल नाही शाळा, चलो शाळा.
चलो चालेल.
हा तर स्वयं बाबूच्या शाळेत आम्ही पोहोचलोय. आता आतमध्ये घेऊन जाऊ याला. तर आतमध्ये गेल्या गेल्याच मॅडम लोकांनी एक सुंदर रांगोळी काढली, पाऊली चालत ती Pandharichi Vaari. काय आतमध्ये गेल्या गेले पहिलंच पिल्लू भेटलं, ते रडत होतं आणि म्हणत होतं मम्मी का जायचंय भैया. ह्या पिल्लांना जशी लागते आईची ओढ तशीच वारकऱ्यांना लागलेली असते पंढरीची ओढ. काही म्हणलं तरी ही पिल्ल बारीकच आहे म्हणलं, काही पिल्ल तर धिंगाणा घालीत होती आणि काही पिल्ल मोठे मोठे रडत होती. काय झालं, लुंगी सुटली, याला टेन्शन. काय म्हणला? कुणा कोणाचा? तुझा आणि कुणाचा? एकट्याचा. त्यात सगळीच पोरं रडकी नव्हती, काही आपल्या पिल्लांसारखी गबरगट पण होती. तर वारकरी आलेत इथं, हे बघा रुक्मिणी पण आलीत, पण विठ्ठल कुठं गेला काय आम्हाला इथं दिसाना.
तर विषय असा झालाय, दररोज पोरं एकटे शाळेत असतात म्हणल्यावर रडत नाही, पण आज सगळ्यांचा आईबाप आलेत म्हणून त्यांनी रडणं चालू केलंय.
चलो, make a line.
म्हणून सगळ्या
चलो बाहर आ जाओ सब.
म्हणून सगळ्या आईबापांना आता बाहेर म्हणून आता सगळ्या आईबापांना बाहेर काढले, जेणेकरून पोरं इकडे गप राहते.
पेरेंट्स प्लीज.
बारकल्ल्या बाळांनी वेशभूषा एवढी भारी केलीत. बघा, हे बाळ ज्ञानेश्वर माऊली बनून आलेत. टाळ मारशील डोक्यात, टाळ डोक्यात लागन, डोक्यात डोक्यात लागन. तस नाही, गळ्यात घाल, गळ्यात घाल, गळ्यात घाल, गळ्यात घाल, गळ्यात. तर आई बापा बाहेर गेला, अजूनच रडायला लागला. तर आज का झालंय काही माहित नाही. दररोज असं कधीच होत नाही, पण आजच अशी करायला लागलं. हे बघा, आमच्या स्वयं बाबूला कोण नाही लागत. मम्मी गेली तर तुला फरक नाही ना पडत? अजिबात नाही ना? म्हणा मी बादशाह आहे, बादशाह. ओ विठ्ठल पण आली. हे बघा, हे आहेत संत तुकाराम. त्यातले त्यात जे आमचे वासुदेव होते ते सगळ्यात जास्त रडत होते. तर पालखी घ्यायचीत आणि पाऊस यायला लागलाय.
विराज, धरायची बरं का, अजिबात अजिबात सोडायची नाही. काही झालं तरी तुम्ही पालखी सोडायची नाही, ठीक आहे? तुम्ही मोठे हो आणि हुशार आहे म्हणून तुम्हाला सांगितलं. ओके.
इकडे बघ बळे, इकडे चल.
Come here. Trisha.
चल ना इकडून अरे. तर आमची रुक्मिणी विठ्ठलावरती रुसली होती काय नो, विठ्ठला जवळच थांबत नव्हती. स्टायलिश. असं नाही, असं असं ठेव, असं असं हा.
चलो, मुक्ता आणि ज्यांच्याकडे टाळ नाही त्यांनी अशी टाळी वाजवायची, ठीक आहे? Very good, very good.
चला. तर अशारित्या आमच्या तुळापूरमधल्या लिटल एंजल शाळेमध्ये आहे ना Pandharichi Vaari झाली. आजकाल बऱ्याच इंग्लिश मिडियम शाळा झाल्यात, पण तिथं नुसतं क्रिसमस होतं, आपलं सण होत नाही. म्हणूनच आहे ना पोरांना इंग्लिश मिडियमला टाका, पण त्या शाळेत टाकताना तिथं आपलं सण होतात का नाही ते बघून टाका. कारण की बालवयापासूनच जर त्यांना आपल्या परंपरा कळल्या तर मोठेपणी त्यांना अजून ते चांगल्या समजतात. मग आजचा व्हिडिओ आहे ना तुमच्या घरातल्या बारकाल्या पोरांना नक्की दाखवा. त्याच्याच बरोबर कमेंटमध्ये ना रामकृष्ण हरी न चुकता आठवणीने लिहा. मी सगळ्यांच्या कमेंटचा रिप्लाय देणार आहे. रामकृष्ण हरी. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोवर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ह्याचा भाग 2 आणायचा का नाही ते पण नक्की सांगा.